जय श्री राम.
कल्याण गौरीपाडा येथील रहिवासी भरत म्हात्रे यांनी घरगुती गणेशोत्सवात यावर्षी अयोध्येमधील श्रीराम व रामलल्लाच्या मूर्तीचा देखावा सादर केला होता. म्हात्रे यांच्या घरगुती गणेशोत्सवाचं हे सदुसष्टावं वर्ष असून बाप्पाच्या दर्शनाबरोबर रामलल्लांचं दर्शन घडावं हा उद्देश, तसेच नष्ट होत चाललेले दरवेशी म्हणजेच गारुडी खेळ हा देखावा चलचित्राद्वारे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. म्हात्रे परिवाराच्या गणेशोत्सवात पंचक्रोशीतील गणेश भक्त सजावट पाहण्यासाठी व गणेशाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी करतात. यावेळी कल्याण पश्चिम कार्यसम्राट आमदार विश्वनाथ भोईर, माजी महापौर व संपर्क प्रमुख रमेश जाधव, माजी आमदार नरेंद्र पवार, माजी नगरसेवक जयवंत भोईर, दया गायकवाड, अर्जुन म्हात्रे तसंच अशोक भोईर, उमेश परब, प्रेमनाथ म्हात्रे, श्री भगवान म्हात्रे, माजी नगरसेविका सौ वैशाली विश्वनाथ भोईर या सर्वांनीच म्हात्रे यांचं कौतुक केलं. सदर देखावा, सजावट व चलचित्र साकारण्यासाठी भरत नारायण म्हात्रे, वसंत म्हात्रे, नारायण म्हात्रे, बबन म्हात्रे आणि म्हात्रे परिवारातील सदस्यांनी विशेष मेहनत घेतली.
जय श्री राम.